हे बघा, आपण पाहिलं असेल की ज्यावेळेसपासून जरांगेंनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलं त्या दिवसापासून माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असेल किंवा सरकार असेल, हे पॉझिटिव्ह होतं ना. आम्हाला ज्या ज्यावेळेसही विचारलं गेलं त्यावेळेस आम्ही हेच सांगत होतो की हे मुख्यमंत्री जे आहेत ते त्यांनी जे बोलले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे, तर हा सर्वसाधारण माणूस हा सर्वसाधारण माणसाच्या ज्या अडचणी आहेत ते शंभर टक्के सोडण्याकरता ज्याप्रमाणे रस्त्यावर उतरतो त्याचप्रमाणे मराठा समाजाला सुद्धा न्याय मिळवून देईल. आणि तेच काम आदरणीय एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने केलेलं आहे. त्यामुळे आज जरांगे पाटलांच्या त्या ठिकाणच्या आंदोलनाला यश प्राप्त झालं आहे. मराठा समाजाने सुद्धा शांततेच्या मार्गाने आंदोलन केल्यामुळे आज सगळीकडे रिझर्वेशन मिळाल्यामुळे त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे. आणि मला तरी असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी घेतलेली शपथ, त्यांना दिलेलं मंत्रिमंडळाने आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली साथ आणि मराठा समाजाने ठेवलेला संयम, त्याचाच हा विजय झाला असं मला या ठिकाणी वाटतं.
हो आता हे
सरकारवरती दबाव होता या सगळ्या गोष्टीवर. कारण मोठ
साहजिक आहे, एवढा समाज ज्यावेळेस राहतो तर थोडा दबाव कोणत्याही गोष्टीमध्ये येत असतो, पण तरीसुद्धा शिंदेसाहेब हे पहिलेपासून आपण बघत असाल की ते फ्री माइंड होते आणि त्यांच्या मनामध्ये करण्याची इच्छा होती. जर करण्याची इच्छा नसती तर चोपन्न लाख कुणबी नोंदी काढण्याचं काम त्यांनी केलं नसतं. आणि आपण पाहिलं असेल की पूर्ण यंत्रणा, शिक्षक यंत्रणापासून सगळ्या यंत्रणा त्यांनी कामावर लावल्या होत्या. आणि मग आपण पाहिलं असेल की सगळ्या नोंदी प्राप्त करण्याकरता जे जे त्यांना करता येईल ते ते करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला तरी असं वाटतं की सरकार हे दबावामध्ये, मानसिक दबावामध्ये नव्हतं, पण एक ज्याला काय म्हणतात की एक निर्णयाच्या दबावामध्ये निश्चितपणाने होतं की आपण शपथ घेतली, आपण निर्णय घेतलं पाहिजे, अशा पद्धतीनं कधीकधी शिंदेसाहेब दबावामध्ये होते. पण मला तरी असं वाटतं की त्यांच्या मनामध्ये ही खुणगाठ होती बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून की आपण न्याय देऊ, आणि त्यांनी तो दिला.
हो आता हिच्यावरून असं पण होतंय की आता मागण्या तर मान्य झालेल्या आहे, मात्र सुप्रीम कोर्टामध्ये याला जेव्हा आव्हान दिलं जाईल त्यावेळेस सरकार हे आरक्षण टिकवू शकेल का, काय वाटतं भाऊ तुम्हाला? त्याच्यावरून पण विरोधक टीका करतायत.
हे बघा, आता विरोधकांचं कामच आहे टीका करणं, कारण मागच्या काळामध्ये आपण पाहिले असेल की आरक्षण काही वेळेस काही ठिकाणी टिकलं, नंतर ते टिकलं नाही. त्यामुळे जर हे आरक्षण केलं असेल तर याच्यावर वेगळ्या वेगळ्या कमिट्या स्थापन केल्या. शिंदे कमिटी या ठिकाणी आली, ज्याच्यावर तीन जजेस, रिटायर जजेस किंवा त्या लोकांना नियुक्त केलेलं. त्यामुळे टेक्निकल सगळ्या गोष्टी या लोकांनी पाहिल्या असतील आणि तेवढं करूनच आदरणीय सरकारने हे काम करण्याकरता शिंदे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि मला तरी असं वाटतं की हे आरक्षण टिकेल.
भाऊ आता.
खडसेंनी म्हटलं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने हा निर्णय घेतला आणि मराठ्यांची फसवणूक केली यामध्ये.
नाही, आपण बघत असाल की निवडणुकाला तर सव्वा दीड वर्ष बाकी आहे. आपण पाहतो आहे त्या ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं तेव्हा दीड वर्ष निवडणुकांना बाकी होत्या आमदारकीच्या, आणि आता जवळपास एक वर्षाच्या आसपास निवडणुकांना बाकी आहे.
आंदोलन काय आजच झालं असं नाही आहे, आंदोलन पूर्वी झाले, त्यावेळेस मोर्चेही निघाले, छप्पन्न मोर्चे मराठा समाजाने काढले, त्याच्यानंतर आरक्षण दिलं गेलं, ते आरक्षण टिकलं नाही, ते काय आजची बाब नाही आहे. त्यामुळे एकनाथ खडसे साहेबांचं जे म्हणणं आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, तर मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये यांना कोणी रोखलं होतं आरक्षण न द्यायला? मागच्या काळामध्ये आदरणीय मागची जी सरकार आहेत स्वातंत्र्यानंतरची, त्यांनी कधी हा विचार केला नाही. तो एक सर्वसाधारण कुटुंबाच्या माणसानं, शेतकऱ्याच्या पोरानं केला आणि मराठा समाजाला या ठिकाणी रिझर्वेशन दिलं.
तो एक एक प्रकारे छगन भुजबळांचा या आरक्षणाला विरोध असल्याचं पाहायला मिळत आहे. छगन भुजबळांचं म्हणणं आहे की राजपत्र काढलेलं आहे, हा अध्यादेश नाही, अध्यादेश निघायचा बाकी आहे अजून. मराठा समाजाने आत्ताच आनंदोत्सव साजरा करू नये.
हे बघा, या ठिकाणी शिंदे साहेबांची भूमिका हीच राहिली आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी रिझर्वेशन देणार आहेत आणि मला खात्री आहे की ओबीसींना सुद्धा या बाबतीमध्ये कुठलाच त्रास होणार नाही आणि मराठा समाजाला सुद्धा न्याय मिळेल. त्यामुळे निश्चितपणाने भुजबळ साहेबांच्याही मनात जे काय समजूत काढायचा विषय आहे ते सुद्धा आदरणीय शिंदे साहेब काढतील.
ते म्हणतायत की दोघी समाजाचा विचार झाला पाहिजे, असं म्हणतायत छगन भुजबळ.
निश्चितपणाने शिंदे साहेब दोघं समाजांचा विचार करतील आणि भुजबळ साहेबसुद्धा ओबीसींचे नेते आहेत, त्यांना विश्वासात ते घेतील.